नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि या आहेत सौ नीता खरे. दोन हजार सतरा साली आम्ही युरोपात येण्यासाठी पासपोर्ट काढला होता, तर त्याच्यावरती युरोपात पाऊल ठेवायला आठ वर्ष लोटली. पंचवीस साली शेवटी अखेर आम्ही युरोपात आलो आणि आत्ता आम्ही लिंकोपिंग म्हणजे लिंचोपिंग ज्याला म्हणतात तिथे स्टेशनवरती आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहोत. आम्ही निघालो आहोत स्टॉकहोमला आणि तिथून आमचं विमान आहे स्कॅन्डिनेव्हियन एअरलाइन्सचं. त्या विमानाने आम्ही झुरिकला जाणार आहोत, झुरिक Switzerland.
Plats sextiosex. Ja, jag sextiofem, det spelar ingen roll eller?
Nej, inte om det spelar inte spelar någon
Nej, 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 nej.
तेव्हा आता भेटूया आपण स्टॉकहोमला. मंडळी, आम्ही स्टॉकहोमला निघालेलो आहोत. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे आठ. आत्ता हळूहळू उजाडतंय. आता अजून प्राचीवरती सूर्य दिसत नाहीये. बघूया, दिसला तर दाखवेन तुम्हाला. आमचा हा ट्रेनचा डबा आहे. या ट्रेनचा डबा हे दोनच डब्यांचे आहे फक्त. आमचा एक डबा आणि मागचा एक, असे दोनच. हे शटल टाईप बस कशी असते तशी. स्वच्छता म्हणजे प्रचंड स्वच्छता आहे. पाऊस, बाहेर पाऊस पडतोय. इथे पाऊस म्हणजे आपल्यासारखा धोधो पडत नाही, भुरभुरत पडतो. तोच जाम डेंजरस असतो, अखंड पडत राहतो. हे बघा, एक छोटंसं गाव आहे. गाडी आमची काही थांबत नाही इथे. सकाळचे पावणे नऊ झालेत, सूर्याचा पत्ता नाही. हा कुठला तरी तलाव आहे मोठा. एक छोटंसं शहर आहे, रेल्वे स्टेशन. आमची गाडी काही थांबली नाही आहे इथे. एक छोटं शहर आहे एकदम.
घरं कशी छान आहेत, टुमदार अशा प्रकारची घरं आहेत.
Nej, men här har du fått en uppdaterad offert som du kan kolla på här. Jag kan plattorna här.
चला, पुन्हा जंगल सुरू. सेडेटालियस्टा नावाचं हे स्टेशन आहे असं ती बाई म्हणाली बाबा. रेल्वे स्टेशनवर बघा, आपल्यासारखं नाहीये, एकदम तुरळक माणसं आहेत. ही एक बाई दिसतीये फक्त, इकडे काय नाही.
Södertälje Syd.
सेडेटेलियस सीड हे ते स्टेशनचं नाव आहे. चला, सुटली गाडी, दोन मिनिटं थांबली. हे बघा, कोण कुत्रा नाही. खाली एक नदी आहे. हायवे बघा केवढा मोठा आहे. ही नदी आहे खाली. आम्ही आलो आहोत स्वीडनची राजधानी स्टॉकहोम. आम्ही इथे उतरणार नाही आहोत, आम्हाला एअरपोर्टला जायचं आहे. उत्तरेकडचं शहर आहे. आमच्या आधी इथे चार दिवस बर्फ पडून गेला आहे. रेल्वे स्टेशन आहे आलेलं, पलीकडे रेल्वे उभी आहे. हे बघा, आपली वंदे भारत हल्ली नवीन आली आहे, ते याच धर्तीवरती रेल्वे काढलेली आहे. पर्यटक कुठे आहात?
आम्ही आत्ता अर्लांडा सेंट्रलला आलेलो आहोत, म्हणजे स्टॉकहोमला. आणि आता इथून आमचं विमान आहे कोपनहेगनसाठी. तर आम्ही आता बसलेलो आहोत वाट बघत.
मंडळी, हा आहे टर्मिनल फाईव्ह. हे बघा, कोपऱ्यामध्ये एक छान क्रिसमस ट्री आहे. तिथे हे सेल्फ चेक इन बॅगेज आहे.
हे एवढं असं चालून आम्ही इकडे आलेलो आहोत आणि आता सिक्युरिटी चेकसाठी वाट पाहतो आहोत.
आम्ही आता कोपनहेगनला निघालोय. तर आमच्या बाजूला सुद्धा हे जे विमान आहे हे स्कॅन्डेन स्कॅन्डेनेव्हियन ह्या कंपनीचं आहे. आमचं सुद्धा विमान त्याच ह्याचं आहे.
हात दाखव, हात हात फिरव, हात फिरव. कोपनहेगनच्या स्कायलाईनवरती आम्ही आहोत आणि आता डिसेंडिंग सुरू झालेलं आहे. हा समुद्र आहे, आम्ही समुद्रावरून जाणार आहोत थोड्याच वेळात. आत्ता वाजलेला आहे एकला पाच मिनिटं. एक वाजून दहा मिनिटांनी आम्ही उतरणार आहोत. मुक्काम कोपनहेगन. डिसेंडिंग सुरू झालेलं आहे. आम्ही आता उतरतो. बाहेरचं तापमान आहे पाच डिग्री. ते नाही, ते कट करा. आमचं विमान आहे एअरबस ए थ्री ट्वेंटी. आम्ही बरोबर इंजिनावरती आहोत. हा समोर मोठा पूल दिसतोय कोपनहेगन शहराला जोडणारा. धरून ठेव, अजून अजून जवळ नाही, बस असंच धर. उतरलो, कट कर. मंडळी, मी आत्ता आहे कोपनहेगनच्या एअरपोर्टवरती. तुम्ही बघू शकताय, आत्ता एक वाजताना आमचं विमान इथे लँड झालंय आणि आता मी काहीतरी चावम्याव करावं, म्हणजे खावं प्यावं या उद्देशाने बाहेर पडलेलो आहे. बघूया आपल्या खिशाला परवडणारं काय मिळतं.
हे ड्युटी फ्री शॉप आहे, काय मिळतंय बघूया. ही इथे बियर आहे, काय उपयोगाची नाही, नीताला खायला हवंय. हे इथे चॉकलेट्स आहेत सगळी, ख्रिसमसनी कमाल केलेली आहे सगळी. हे बघा सगळी सजावट आहे, ही सगळी चॉकलेट्स आहेत. वाईन आणि शॅम्पेन हेही आहे का? ठीक आहे, चला बघूया आता काहीतरी खायला मिळतंय का. ह्या भागात मी खायला शोधतोय पण दारूशिवाय काहीही इथे मिळत नाही. अखेर झुरिकला उतरलेलो आहोत आणि आता सामान क्लेम करण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. ही व्हीलचेअर असिस्टन्स घेतलेली आहे, त्यामुळे आमचे पाय तुटलेले नाहीयेत, नाहीतर लिटरली आज पायाचे तुकडे पडले असते तीन विमानतळ फिरताना, स्टॉकहोम, कोपनहेगन आणि हा झुरिक असा. उत्साही पर्यटक कुठे आलात?
आता आम्ही झ्युरिक मध्ये आलेलो आहोत अखेर. आणि आम्ही आमच्या हॉटेलचं नाव आहे डॉर्मॅट म्हणून, डोरमेरो.
डोर मेरो.
हा, त्या हॉटेलमध्ये आता आम्ही दोन दिवस आहोत. या हॉटेलमध्ये अखेर आम्ही स्वित्झर्लंडमध्ये आलेलो आहोत.
दोन हजार सतरा पासून आम्ही वाट बघत होतो, ते शेवटी पंचवीसच्या एंडला उतरलो अखेर.
हो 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 हो.
हे बघा, ही आमची रूम आहे. हे इथे आता पाच तारखेला सकाळपर्यंत आम्ही इथे आहोत. ही बघा, ही अशी एवढी आमची रूम आहे. हे आहे डब्ल्यू सी टॉयलेट बिलेट. हा मोठा टब आहे, हा भरेपर्यंत आमची आंघोळ होऊन जाईल. <laughs> तेव्हा मंडळी.
तर हा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतोय. तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.